आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विशेष म्हणजे ज्यांची नियुक्ती ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर झालेली आहे अशा अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षक बंधू भगिनींना एक महत्त्वाचा विकल्प हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी द्यावयाचा आहे. त्या अनुषंगाने वीस नऊ दोन हजार चोवीसचा वित्त विभागाचा शासन निर्णय आणि एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण वित्त विभागाच्या शासन निर्णयातले दोन महत्त्वाची वाक्य ही समजून घेऊया. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि या शासन निर्णयातल्या या दोन महत्त्वाच्या ओळी समजून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया शिक्षण संचालनालयाचं तेरा मार्च दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र. या पत्राचा विषय आहे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना यू पी एस लागू करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत संदर्भ क्रमांक एक ते तीन अन्वये आपणास कळविण्यात येते की वित्त विभागाने संदर्भ क्रमांक एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. संदर्भ क्रमांक दोन व तीन नुसार शासनाने व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळविल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे पुढील प्रमाणे कार्यवाही अपेक्षित आहेत. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळेचा विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. संदर्भ क्रमांक एकच्या संदर्भात सदर शासन निर्णय लागू असलेल्या आपल्या अधीनस्थ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियमोचित कार्यवाही आपल्या स्तरावरून होणे आवश्यक आहे.
त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासनाने विचारणा केल्यानुसार संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयांमध्ये नमूद केल्याप्रमाणे सदर शासन निर्णय लागू असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी संचालनालयास सादर करावा, असं माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं हे तेरा मार्च दोन हजार पंचवीसचं पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.